नमस्कार, मी रेखा, रेखा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त खमंग आणि तेवढीच पौष्टिक अशी ही डाळ खिचडी. थंडीच्या दिवसांमध्ये बऱ्याचदा रात्रीच्या जेवणामध्ये ठरलेला बेत असतो, ती म्हणजे डाळ खिचडी. करायला खूप सोपी आणि अगदी झटपट काही मिनिटातच तयार होते, फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे रात्रीच्या जेवणाचा हा बेत ठरलेलाच असतो. सो खमंग अशी ही पौष्टिक डाळ खिचडी यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे आणि कशा पद्धतीने बनवायचे आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ आणि मूगडाळ. तर मी इथे एक वाटी मूगडाळ आणि एक वाटी तांदूळ भिजवून घेतलेला आहे. तर मूगडाळ जी आहे ती सालासकट घेतलेली आहे. साधारण अर्धा तास मी हे डाळ तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते छान मऊ शिजतात. त्याचप्रमाणे आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या घेऊ शकता. तर मी इथे मटार, कांदा, फ्लॉवर, टोमॅटो घेतलेला आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर, बटाटा, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, धणे पावडर, मिरची पावडर, कस्तुरी मेथी, गरम मसाला, हळद. त्याचप्रमाणे तडक्यासाठी आपण इथे घेतलेल्या सुक्या लाल मिरच्या, थोडीशी मिरची पावडर, जिरे आणि हिंग. तर डाळ तांदूळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत जिरे, त्याचप्रमाणे कांदा. तो कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण. तर मग अशी दाखवायचं राहून गेलं, तुम्हाला आवडत असेल तर ते इथे तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर स्किप करू शकता. सो यामध्ये आपण घालणार बटाटा आणि हिरवी मिरची, त्याचप्रमाणे मटार, टोमॅटो आणि फ्लॉवर. तो भाज्या छान आपण अशा परतून घेणार आहोत. तो भाज्या छान आपण इथे परतून घेतलेल्या आहेत. यामध्येच आपण घालणार आहोत हे सर्व मसाले. यामध्ये मिरची पूड, धणेपूड, हळद, चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे थोडासा गरम मसाला देखील आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
यामध्ये भिजवलेली डाळ आणि तांदूळ. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वा, मस्तच. डाळ आणि तांदूळ आपण भिजवून घेतलाय, त्यामुळे तो पटकन शिजला जातो आणि छान मऊ देखील होतो. सो हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी ऍड करायचंय आणि मस्त तीन ते चार शिट्ट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर याच्या तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आपण कुकर उघडून बघूया. वा, मस्तच मस्त अगदी मऊ अशी ही डाळ आणि भात शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे ॲडजस्ट करून घेणार आहोत, कारण डाळ खिचडी जी आहे ती थोडीशी पातळ असते. मिठाचं प्रमाण वगैरे तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. मस्त. सो यासाठी आपण एक तडका तयार करून घेणार आहोत. सो यामध्ये आपण आता पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे. तर मी ही काळं मीठ घेतलेलं आहे. सो हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वा, मस्त. सो तडक्यासाठी मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत जिरे, त्याचप्रमाणे हिंग. गॅस बंद करायचा आहे, कारण आपण इथे मिरची पावडर घातल्यानंतर तेल ऑलरेडी गरम झालेलं असतं. सो मिरची पावडर इथे जळू शकते, त्यामुळे इथे आपण गॅस बंद करूनच मिरची पावडर घालणार आहोत. त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीर. वा, मस्त असा आपला हा तडका इथे तयार झालेला आहे. सो हा तडका आपण खिचडीवर घालणार आहोत आणि खिचडी साधारण एक पाच मिनिटं आपण आणखीन शिजवून घेणार आहोत. सो मस्त गरमागरम चुरचुरीत असा हा तडका आपण इथे खिचडीवर घालणार आहोत. वा, मस्त.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण एक पाच मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये पाणी ॲड केले, सो त्यामुळे एक पाच मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. तर साधारण एक पाच मिनिटं आपण ही खिचडी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे, वा मस्तच. सो वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. सो अशा पद्धतीने मस्त गरमागरम अशी ही आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे, अगदी ढाबा स्टाईल आणि चवीला खूप छान लागते, करायला अगदी सोपी आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.